नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमची आहे पार्टी आणि पार्टीमध्ये आहे मस्त भजे आणि आलू पकोडे आणि मोसम पण मस्त आहे म्हणून आज पार्टी करावं म्हटलं. आणि पार्टीमध्ये आता तर मी सांगितलंच आहे तुम्हाला भजे आणि पकोडे आहे म्हणून. आणि चला मग मस्त आनंद घेऊ आणि तुम्ही पण या, येसान तर नाही येसान तर राहू द्या.
पाहून घ्या, मस्त मोसम बनला आहे पाण्याचा आणि त्याच्यात आता ऊनही तपून राहिली, मस्त मोसम आहे. आणि तर चला मग आता व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
तर आता आम्ही घेतले आहे आलू आणि कांदे. आता कांदे आणि आलू पकोड्यासाठी तयार करू. कांदा पकोड्यासाठी कांदे आणि आलू पकोड्यासाठी आलू. तर चला मग आता तयार करू आपण. आपण आता कांदे कापू मस्त. कांद्याले शिलून घ्यायचे, असे असे कांदे कापायचे. ह्या चाकू काही बरोबर नाही आहे तर काही जमून नाही राहिलं, थोडा मोठा चाकू पाहिजे होता, मग चांगले कापता आले असते.
कच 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 काप.
कसं कसं कापता नाही येऊन राहिले ना. तर आपले झाले आता कांदे आणि आलू कापून आणि सोबत आहे नंदू आणि अजय आठवले आणि कपिल निटे.
हाय, हॅलो.
तर आता आम्ही चौघं मिळून आता बनवणार आहे मस्त कांदा पकोडा आणि आलू पकोडा. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मग. तर आता आपण तेल पण गरम झालं, आता मस्त भजे काढू आता. चला मग असे काढायचे भजे मस्त, तेल गरम होऊ द्यायचं चांगलं मस्त. आणि असे काढायचे. तेल आमच्या अशी कमीच आहे, एकच पाव होता म्हणून थोडे थोडे काढा लागते. भजे पण एक नंबर बना बनणार आहे, मस्त टेस्टी. तर आता आपले झाले आहे पकोडे तयार. इकडे आलू भजे, आलू पकोडे आणि इकडे कांदा पकोडे आणि मिरच्या आणि एक पापड पण तळला. तर या मग आता. वा,
काय मस्त बनले, क्या बात आहे.
एक नंबर सुपर.
कुरकुरीत आणि मस्त कुरकुरीत आहे,
कसे लागत आहे तुला कुरकुरे?
सोबत मिरची पण आहे.
स्वादिष्ट, खूपच छान झाले.
हे इंग्लिश होत थोडंसं.
आता झाले आमचे खाऊन भजे आणि खतम झाल्यावर आता काजल आली आहे, तिला पण दिले आता थोडेसे.
तरी मी खाऊनच राहिलो. मी खाऊनच राहिलो. हो.
कसे बनले काजल सांग ना.
एक नंबर, एक नंबर.
आलू पकोडा,
स्वादिष्ट,
स्वादिष्ट.
कांदा पकोडा
अति सुंदर,
फारच छान.
कसे बनले?
खूपच छान लागून राहिले.
माझे पण खाऊन झाले, पण खूप छान होते.
यांनी पण खाऊन झाले.
स्वादिष्ट झाले भजे, खूपच छान. एकच एक बोलशील का दादा तू?
आणि टमाटर सॉस सोबत खूपच छान लागून राहिले, बघून घ्या.
इथे आमच्याकडे
दाखवू नका.
पांढरा टमाटर सॉस.
पांढरा टमाटर सॉस आहे आणि कचरा गिचरा आता उचलून राहिले अजय आठवले, त्यांच्याच घरी बनवले होते.
म्हणून त्यांनाच थोडीशी हे आहे हे आहे.
आपुलकी.
अजुदा, I am really really sorry तुला एवढं काम कर बद्दल.
तर हाच होता आजचा व्हिडिओ. चला तर मग
भेटू उद्या.
भेटू मग एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा व्हिडिओला भरभरून. चला मग.